Hello friends, welcome to my channel. तर तुम्ही म्हणाल मध्येच काय होतेस, मध्येच येते, हे काय सुरू आहे? तर ना काय करू, माझी तब्येत थोडीशी खराब होती आणि आत्ता पण तुम्हाला आवाजावरून समजतच असेल, म्हणून माझे व्हिडिओज काय येत नव्हते. पण आजपासून डेली व्हिडिओज येतील बरं का. आणि हा व्हिडिओ ना आहे दसऱ्याचे, म्हणजे नवव्या माळेचा आहे, ज्या दिवशी पिंक कलर होता ना त्या दिवशीचा. तर मी साडी वगैरे वेअर केली होती. वेदांतने रेड कलरचा ड्रेस घातला होता, कारण पिंक कलरचा ड्रेस त्याने ऑलरेडी सकाळी घालून घालून परत घाण केला होता. आणि आम्ही मस्त पूजेचं साहित्य वगैरे घेतलं. बघा किती ती गर्दी, म्हणजे इथं जेवढी गर्दी असेल तर तुळजापूरला तर किती गर्दी असेल ना, मला तर विचारच करवत नाही बापरे. तर एवढी गर्दी होती, मग थांबलो लाईनला तसंच. तरी आमचं दर्शन झाल्यानंतर मी हा व्हिडिओ घेतला आहे. मग तर एवढी गर्दी होती, आमचं दर्शन वगैरे झालं होतं. मग नंतर बघा किती सुंदर आहे ना आई. मला खरं ह्या देवीला बघून तुळजापूरच्या तुळजाभवानीची आठवण झाली. देवी कुठेही असो, स्थान काहीही असो, पण देवी ती देवीच असते. देव सगळीकडे एकच असतं, फक्त स्थान आणि रूप काय ते थोडंसं चेंज होतं. मग दर्शन वगैरे केलं आणि इतकी सुंदर रांगोळी सुरू होती ना यांची, कारण दुसऱ्या दिवशी दसरा होता ना, म्हणून मग दसऱ्याच्या दिवशीची तयारी सुरू होती. घरी येऊन मस्त असा आम्ही गरबा एन्जॉय केला. तुम्ही गरबा खेळला का नाही शेवटच्या दिवशीपर्यंत नक्की सांगा. मी तर काय खेळले नाही, कारण माझे पाय एवढे दुखत होते ना चालत गेल्यामुळं. त्यामुळं चलो बाय.